महानंदा डेअरी वाचवण्यासाठी NDDBला देण्याचा पर्याय असून माध्यमातून होणारी चर्चा चुकीची असल्याचं महानंदाचे चेअरमन राजेश परजणे यांनी म्हटलं आहे. केवळ संस्थेचे कार्यालय गुजरातमध्ये असल्याने समज झाला असावा, असंही परजणे यांनी म्हटलंय. NDDB संस्थेचे कार्यालय गुजरातमध्ये असल्याने समज झाला असावा, मात्र महानंदा आर्थिक अडचणीत आहे. राज्य सरकारकडे प्रस्ताव दिलाय, मात्र त्यावर सरकारने निर्णय घ्यायला हवा. वाढीव कर्मचारी आणि वेतनाचा बोजा आहे. VRSसाठी देखील प्रस्ताव दिला होता, तो विचाराधीन आहे. संस्था टिकवण्यासाठी तो NDDBला देण्याचा पर्यायाचा अवलंब करावा लागेल, नाहीतर आणखी अडचणी वाढून महानंदा बंद करावी लागेल आणि हे योग्य नसल्याचं महानंदाचे चेअरमन राजेश परजणे यांनी म्हटलंय. महानंदाचे चेअरमन राजेश परजणे हे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे मेहुणे आहेत. यावर बोलताना राजेश परजणे यांनी नातेसंबंध असणे चुकीचे नसून विखे पाटील जरी मंत्री असले तरी आमचे अस्तित्व वेगळे असल्याचे परजणे यांनी म्हटलंय.
प्रसारमाध्यमांद्वारे जी काही चर्चा मला ऐकायला मिळालेली आहे, महानंदा गुजरातला जाणार वगैरे, तर मी आपल्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो, असा काही प्रकार नाही आहे. NDDB ही देशातली सहकाराला बळकटीकरण देणारी संस्था आहे आणि महानंदाच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करता संचालक मंडळानेच हा ठराव केलेला आहे की दूध धंदा टिकला पाहिजे. आणि यापूर्वी NDDBने आपल्या राज्यातली जळगाव दूध संघ जो डबघाईस आलेला होता तो 6-7 वर्ष चालवला, परत नफ्यात आला आणि तिथं परत लोकनियुक्त संचालक मंडळाच्या ताब्यात NDDBने दिलेला आहे. NDDBचं मुख्यालय आनंद आहे म्हणून लोकांचा संभ्रम झालेला असेल असं माझं मत आहे. मला वाटतं अशा काही मंडळींचा तो अज्ञानही असू शकेल. त्यांनी नीट माहिती घ्यावी NDDB म्हणजे काय आहे आणि महानंदेला टिकवायचं असेल, अस्तित्व त्याचं कायम ठेवायचं असेल तर NDDB शिवाय पर्याय नाही. आणि म्हणून आम्ही संचालकांनी शासनाला विनंती केलेली आहे की शासनाने NDDBला महानंद चालवायला द्यावा.
काही दिवसांपूर्वी चर्चा देखील होती की आपण महानंदाचा राजीनामा दिलेला आहे, काय या संदर्भात माहिती आहे?
मध्यंतरी मी राजीनामा दिला होता माझ्या काही वैयक्तिक कारणास्तव, पण सर्व संचालकांचा आग्रह राहिला का आपल्यासारखे अध्यक्ष राहिले पाहिजे आणि म्हणून आपण राजीनामा स्वीकारायचा नाही. आम्ही सर्व एकत्रित एका विचाराने आहोत. महानंदेमध्ये राजकीय पक्षाचा लवलेश नाही, सहकारामध्ये राजकीय विचारधारा शक्यतो आणीत नाही आणि म्हणून सर्व संचालकांच्या आग्रहाखातर महासंघाचं कामकाज परत पूर्वपदावर बघतोय.
संचालक मंडळाने जे NDDB ला हे महानंद चालवण्यासंदर्भात जे प्रस्ताव दिलेला आहे राज्य शासनाकडे, ते पुढे मान्य होईल का, काय वाटतं या संदर्भात?
संचालक मंडळ येण्यापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर जी बैठक झालेली होती प्रशासक असताना 22 नोव्हेंबर 2023 रोजी माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थित बैठक झालेली होती. त्याच्यामध्ये महानंदाच्या ऊर्जित अवस्थेसाठीचा अनेक पर्याय समोर आलेले होते आणि त्या पर्यायामध्ये NDBला देणं हा एक पर्याय होता. आणि त्याच्यानंतर 18 जानेवारी 2023ला संघाचं अध्यक्ष म्हणून मी कामकाज बघायला लागलो. 22 नोव्हेंबर 2022ला मुख्यमंत्र्यांकडे बैठक झालेली होती आणि 18 जानेवारी 2023ला अध्यक्ष म्हणून आमचं संचालक मंडळ अस्तित्वात आलं आणि तेव्हापासून आम्ही त्याचा सगळा अभ्यास केला. NDDBने जो काही अहवाल माननीय मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार दिलेला होता त्याचा आम्ही अभ्यास केला. कर्मचारी भरती जास्त असल्याकारणाने VRSचा एकमेव पर्याय आमच्या पुढे उपलब्ध दिसला का VRS केल्या राबवल्यानंतरच महानंदाचा जो आर्थिक बोजा आहे तो किमान कमी होऊ शकेल आणि म्हणून आम्ही शासनाला जून जुलैमध्ये तो प्रस्ताव दाखल केला. तो VRSच्यासाठी 118 कोटीचा तो प्रस्ताव होता. शासनाने मदत म्हणून द्यावी अथवा नाममात्र व्याजाच्या रकमेवर कर्ज म्हणून द्यावा असं आम्ही शासनाकडे मागणी केलेली होती. शासनाचा तो विचाराधीन आहे, पण आता सध्याची जी परिस्थिती आम्ही बघतो आहोत तर तो कधी मंजूर होईल किंवा काय याला विलंब लागण्यापेक्षा NDBला जर दिलं तर महासंघ ही राज्यातली शिखर संस्था आहे आणि ती टिकणं हे आमच्या सर्वांच्याच दृष्टीने महत्त्वाचे आहे.
ही शिखर संस्था असताना अडचणीत येण्याचं किंवा तोट्यात जाण्याचं नेमकं काय कारण आहे असं आपल्याला वाटतं?
नाही, आता त्याला अनेक कांगोरे आहेत, ती काही एकाच वर्षात तोट्यात आलेली असं नाही आहे. पूर्वी महानंदाचे अध्यक्ष हे राज्याचे दुग्ध विकास मंत्री त्याचे अध्यक्ष राहायचे, राज्यमंत्री उपाध्यक्ष राहायचे. 2006 नंतर लोकनियुक्त संचालक मंडळ आलेलं आहे आणि त्याला अनेक कारणं आहेत तोट्यात जाण्यावर. त्याच्यावर तपशीलवार एखाद्या दिवशी आपण बोलूया.
आपण दुग्ध विकास मंत्र्यांचे नातेवाईक असल्याचा आरोप देखील काही नेत्यांकडून केला जातोय, कसं बघता येईल?
नातेसंबंध एकमेकाचे असणं मला वाटतं गैर नाही आहे. नातेसंबंध काय राजकारण म्हणून केले जात नाही आणि नातेसंबंध हे 81 साली आहे. 81 साली वडिलांचं अस्तित्व वेगळं होतं. दोन वेळेस वडिलांनी आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांच्या विरोधात प्रचार म्हणून निवडणुकीत काम केलेलं आहे आणि माननीय राधाकृष्ण विखे पाटील जरी असले तरी आम्ही आमचं अस्तित्व वेगळं ठेवून आम्ही तालुक्यात काम करीत होतो. नातेवाईक वेगळं आणि राजकारण वेगळं असं माझं वैयक्तिक मत आहे.